Solapur जिल्ह्यात मागच्या दोन दिवसांपासून सुरू असणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका पशुपालकांना बसलाय. Akkalkot तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश पावसानं पशुपालकांची जनावरं वाहून गेली आहेत. Akkalkot तालुक्यातील सांगवी गावच्या शेतकऱ्यांची जवळपास सात ते आठ शेळ्या आणि बोकडं ओढ्याच्या पाण्यात वाहून गेली. ओढ्याच्या पाण्यात वाहून जाणाऱ्या शेळ्या वाचवण्याचा शेतकऱ्यांनी अगदी कसोशीने प्रयत्न केला, मात्र शेवटी हाताला लागलेल्या शेळीलाही पाण्याच्या प्रवाहात आपला जीव गमवावा लागला. प्रशासनानं याची दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी पशुपालक शेतकरी करतायत. दरम्यान आपण बघतोय की मुसळधार पावसाचा जोरदार फटका आपल्याला बसलेला बघायला मिळतोय Solapur मध्ये. Solapur मधली ही ड्रोन दृश्य आपण NDTV मराठीच्या स्क्रीनवर बघतोय आणि आपण बघू शकतो कशा पद्धतीनं सर्वत्र पावसाचं हे पुराचं पाणी साचलेलं आहे. सांगवी गावात सात ते आठ शेळ्या अक्षरशः वाहून गेल्या आणि त्यांना वाचवण्याचा अगदी कसोशीने प्रयत्न शेतकऱ्यांनी केला खरा, मात्र शेवटी त्या शेळ्यांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. प्रशासनानं याची दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी पशुपालक शेतकरी करतायत. याचा आजचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
Solapur जिल्हाभरात मागील दोन दिवसापासून मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन, अ, सहन करावा लागतो. शेतकऱ्यांच्या अनेक जनावरं जे आहेत, शेळी असेल, बोकड असेल, अ, असे जे जनावर आहेत की जे शेतात पाळले जातात ते ओढ्या नाल्यात कशा पद्धतीने वाहून गेलेले आहेत. तुम्ही जर दृश्यांच्या मार्फत पाहत असाल तर या शेतकऱ्यांची जी व्यथा आहे ही NDTV मराठीच्या मार्फत तुम्हाला दाखवतो की पुराच्या पाण्याचा फटका बघा कशा पद्धतीने शेतकऱ्यांना बसलेला आहे की शेतकऱ्यांच्या ज्या शेळ्या आहेत, ज्या अ, पाळीव जनावर आहेत ती कशा पद्धतीनं अ, या पुराच्या पाण्यात अ, वाहून जाऊन जो आहे शेतकऱ्यांना त्रास होतोय. दादा, किती शेळ्या वाहून गेल्या तुमच्या?
एक का तर सात आठ शेळ्या गेलेल्या आहेत साहेब, आणि आपलं पत्र्याचं शेड पण गेलेलं आहे, आणि आपलं शेताचं समजा आपलं जे काम करायचं शेतातलं वस्तू राहतं ते दिंड कुळो आणि मोटर पाण्यातली पाण्यातली मोटरी हे ते समजा असं पद्धतीने समजा शेतकऱ्याचं असंच आपल्या ह्या ठिकाणी समजाचं नुकसान झालेलं आहे. असं बऱ्याच जाग्यात असंच झालेलं आहे. समजाचे शेळ्या कुणाचे म्हशा
बर साहेब, मला सांगा की तुमच्या घरात किती जण राहतात, कुटुंबात किती जण आहेत?
का तर स- पाच सहा जण राहतो आम्ही.
पाच सहा जण.
हा.
कुटुंबाचं उदरनिर्वाहाचं साधन काय आहे? शेळ्या विकत असाल, बोकडे विकत असाल,
काय पण नाही, ते आपलं शेतीशिवाय काय पर्याय नाही. तिच्याशिवाय आपलं ते आपलं काय शेतीत काय असलेलं आपण शेतीत करत आहे, तिच्याशिवाय आपलं काय दुसरं पर्याय नाही.
किती शेळ्या तुमच्या वाहून गेलत्या?
आपलं का तर सात आठ शेळ्या वाहून गेलेत आणि दोन तीन पिल्ले गेलेत तिच्या माप.
आणि बरंच दुसरं आणि रान पण आपलं समजा खरडून गेलेलं आहे. पीक होतं त्यात आपला कांदा, त्या पद्धतीनं समजा कांदा बिंदा समजा असं नुकसान करून समजा माती का पण राहिलेलं नाही साहेब, समजा वडून नेलेला समजा रानं. आपलं जनावरचा चारा पण भनबे असं कडबा आणि असलेला समजा चारा समजा ह्या पद्धतीनं समजा नुकसान झालेलं आहे. बांधलेल्या जाग्यात एकाएकी पाणी येऊन समजा धावून समजा वडून गेलेल्या पाण्याचा आम्हीच जीव वाचून कडला निघा निघा निघालो साहेब.
शेतकऱ्यांची ही व्यथा तुम्हाला दिसत असेल की कशा पद्धतीनं त्यांच्या शेतात अ, पाळलेले जे जनावर आहेत, शेळी असेल, बोकड असेल, शेळ्यांची पिल्ला असेल, मेंढरं असतील, अशा पद्धतीची ही नाहक व्यथा शेतकऱ्यांची जी आहे की शेतकऱ्यांचा जीव एकंदरीत मेटा कुठे येईल अशी परिस्थिती सोलापुरातील Akkalkot तालुक्यात झालेली दिसून येते. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.